नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नाशिक रोड जेल रोड येथील उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याने आत्महत्या केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. उपनगर पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेल्या स्वप्नील गायकवाड, वय चौतीस, राहणार जेल रोड मॉडेल कॉलनी यांनी आपल्या सहा वर्षाची मुलगी भैरवीला गळफास देत तिचा खून करून स्वतः गळफास घेत आत्महत्या करून जीवन संपवले आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की काही दिवसांपूर्वी पोलीस अंमलदार स्वप्नील गायकवाड यांचे पत्नीसोबत वाद होत असल्याने त्यांनी घटस्फोट घेतला होता.
उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी स्वप्नील गायकवाड यांनी आज स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ती बाब लक्षात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांची छोटी मुलगी, सात वर्षाची मुलगी, हिला देखील गळफास दिल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तपास या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमकं कशामुळे सदर प्रकार त्यांनी केलेला आहे याबाबतचा तपास सुरू आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी एडी दाखल झालेली आहे आणि एफ एस एलची टीम स्पॉटवरती बोलवलेली आहे.
पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.